3 दिवसापासून चहा सोडला होता, पण आज सकाळी उठल्यानंतर मेथीचं पाणी घेतलं, रात्रभर भिजू घातलेलं. त्यानंतर मला कालचं खूप जास्त म्हणजे नाही का खूप काल बेजारी झाली होती, तर मी त्याच याच्यात होते. तर सकाळी उठले मस्तपैकी माझ्या आवडीचं एक पत्ती आहे चहापत्ती, तर ती चहापत्ती संपली होती, दुसरी होती तर ती सांगितली. आणि चहा मी घेत नाही, पण कधीतरी तलब झाल्यानंतर घेते. सो आज सकाळी झाली होती, तर चहा घेतला आणि त्याच्यानंतर लागले स्वयंपाकाला. तर खिचडीच बनवायची होती, कारण मला भाजी पोळी बनवायचा खूप कंटाळा आला होता. तर मग खिचडी बनवायली आणि सोबत पनीर चिली पण बनवायला लागले. नंतर इकडं जी टॅबलेट आहे ती घेतली. त्यानंतर अर्ध्या तासाने इकडं पनीर, खिचडी आणि कैरी, कांदा वगैरे रेडी झाला. पनीर नव्हतं छान झालं. शिवसाठी मी भेंडी बनवली होती. त्यानंतर शिवला झोपी घातलं खाऊन वगैरे. आणि मी काल दिवसभर मला झाडून पण काढणं झालं नव्हतं, कारण काल मी उठल्यापासून माझ्या मागं तमाशाच सुरू होत होता. उठले की पायात काच बुडला, कसे तरी आंघोळ केली आणि आवरलं माझं माझंच आणि गेले, कारण लवकर गेले होते. सो काल झाडून पण नव्हतं काढलं. सो आज सगळा राडा आवरला घरातला, सगळे कपडे बिपडे पडलेले होते, मशीन लावली, शिवला झोपी घातलं आणि इकडं फरशी पुसून घेतली. बघा आता किती छान छान वाटत होतं. आणि एकदाच म्हटलं मस्तपैकी पाणी प्यावं आता, कारण खूप तहान लागली होती. नंतर इकडं कपडे धुवून झाले. नंतर बघा आज मी दुपारीच कपडे धुतले होते, नाहीतर रोज इव्हिनिंग होत असते, रात्रच होत असते. तर इकडं गाडी लावलेली होती आमची. त्यानंतर मम्मी येणार होती घरी, तर मी आवरलं. झोप आता मी ना 2-3 दिवस झालं दुपारी झोपत नाही, पहिले झोपायचे, कारण काल तर आंबेजोगाईला गेले होते आणि आज कामामुळं कालचं पेंडिंग सगळं काम आज काही झोपायला भेटलं नाही. त्यानंतर माझ्या मामाच्या मुलीचं लग्न आहे, मामाच्या मुलीचं आणि माझ्या मावस भावाचं. तर म्हणजे ती माझ्या मावस भावालाच दिली मामाची मुलगी. तर ते लग्न आहे आता ना सोमवारी येईल त्या आणि संडेला हळदी आहे, तर त्याचीच आमची तयारी सुरू होती. इकडं मम्मी आली होती, तिने साडी वगैरे घेतली आहे, तर ते ब्लाऊज वगैरे शिवायला टाकायला मी पण साडी घेतली होती एक. मला मी त्या दिवशी रात्री 2-3 दुकानामध्ये बघितलं, मला आवडलीच नाही. मग शेवटी मी खूप हलकी घेतली होती. म्हटलं आता तिसऱ्या चौथ्या दुकानातून म्हटलं तसंच कसं यावं म्हणून. मग परत आणखीन आज ब्लाऊज टाकले आणि वापस येताना परत आम्ही ज्या पहिल्या दुकानात गेलो होतो का तिथेच गेलोत. मग मला आणखीन एक साडी आवडली, तर मग ही छान आहे, तर मी हीच घालणार आहे लग्नात. म्हणजे जी न्यू घेतली ती तुम्हाला दिसेल लग्ना दिवशीच. तर ब्लाऊज वगैरे शिवायला टाकले मस्त, आता कसं शिवून देतात काय माहीत. त्यानंतर चव्हाण साहेबांनी ड्राईव्ह करून गाडी ड्रायव्हिंग केली, आता खूप छान जमायली आहे त्यांना. त्यानंतर इकडं मम्मीकडं घरी आलोत. नंतर इकडं मम्मीने सगळ्यांना काळा चहा केला होता, कारण आम्हाला दुधाचा कोणाला जास्त आवडत नाही. मला आवडतो, पण मी माझा माझा बनवलेलाच मला आवडतो. आणि ब्लॅक टीने ना खूप फ्रेश वाटतं, खूप छान वाटतं, म्हणून तिला म्हणलं ब्लॅक टीच बनव. आणि चव्हाण साहेब पण दुधाचा घेत नाहीत. त्याच्यानंतर इकडं माझं रात्रीचं ACV tablet घेतलं, जेवण केलं आणि भांडे घासले. आणि काल दूध घेतलं नव्हतं, तर आज 1 लिटर दूध आलं होतं. आणि उद्या सकाळी आम्हाला परत बीडला जायचं आहे, थोडं काम आहे. तर कशाला काय ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये समजेल. Tata, bye.